का रे, कुठे गेलता?
पोरांचं.
आ, पोरांमध्ये नको हिंडत जाऊ जास्त, पोरं शाने नाही ते ते. हा.
तसंच चाला.
मी जरा गावात चाललो, मला काम आहे.
काय हो, कुठं चालला तुम्ही?
मा पण यायचे.
अरे तू नको येऊ तिकडं, तू काय येऊन काय करणार आहे? तू घरात आराम कर.
दादा, मा पण यायचे.
अरे तुला नेन मी उद्या नेन ना, तुला उद्या नेन. हा.
ना मा मा काय आणचे?
हा आणतो खायला. काय आणायचं तुला?
हं?
काय आणायचं?
ते लाडू, लालू.
बरं लाडू आणतो. हा हा जरा लक्ष दे, तुला सांगितलंय ना.
हा, लालू.
हो, मी लक्ष देते त्यांच्याकडे, तुम्ही नका काळजी करू, मी चांगलंच लक्ष देते त्यांच्याकडे.
बर तू जा घरात.
हं.
हा हा लवकर ये तुम्ही.
लवकर या.
हा जेवला का?
भाऊजी, तुम्हाला भूक लागली असेल ना?
हं, हा.
हा ना, चला मग मी तुम्हाला जेवायला देते.
जवळ.
हा हं. बरं तुम्ही जा बरं का, हं, तुम्ही नका
हा
जा.
काळजी.
पोटभर जेवण इथं झोप, पोरांमध्ये जाऊ नको.
नाही.
नाही नाही, अजिबात नाही पाठवत मी त्यांना बाहेर.
पोर आहेत.
हा?
हा पाठ येऊ का मी?
हो हो हो, या या.
हं, हं, हं.
काय पाहिजे?
जेवायचे.
जेवायचे?
हा.
गिळायला पाहिजे, नुसतंच गिळायला पाहिजे.
हा. हं.
काय रे, हा किती गिळतो? हा भूक लागली?
भूक लागली.
जा ना तिकडं मसनात, मर ना लवकर, खप ना जरा.
दादा ना सांगेन.
दादा नाव सांगित, दादा नाव सांगतो ना, चांगलंच सांगते, कळलं का?
दादा.
जर दादा नाव सांगितलं ना तर तुझी जीभ आहे ना हीच काढून तुझ्या हातात देईन, कळलं का? मिरच्या खाऊ घालेन मिरच्या.
दादा ना सांगितलं.
असं मुर्दा बशील ना तुझा असं. काय रे, हा हा काय रे, तू आमच्या किती आलंय असलं?
दादा ना सांगेन.
हा जा मर ना तिकडं. सारखंच आम्हाला त्रास देतो, सतत गिळायला पाहिजे, सतत नुसतं खायला पाहिजे, एवढंच हे करतो. कामाला नाही जात, काही नाही, सगळं तुझं सगळं आमच्यावरच आहे लोड. चल निघ. काय गिळायला बिळायला भेटत नसतो, तर रडतो. काहीच अक्कल नाही बाई, शी गाणं कुठलं. हे?
दादा.
जा, जा, जा. जा, मर आता, तर तिकडं.
दादा, आईला नाव सांगाय. आई आईला सांगितलं वहिनी वाटते.
काय काय आईला नाव सांगणार? आईला नाव सांगणार हा? नाही नाही सांगणार ना? जर तुम्हाला वाटत असेल ना तुमच्या आईच्या हालाची ना बाबा, तर मग आहे ना आईला नाव सांगायचं नाही, कळलं का? नाही ना?
नाही नाही.
हम्म. उठा, हो उठा ना. बाई बाई, माझ्या नशिबी आलंय असलं काही पण. बघा, चला बघा रे. हो ना आता. काय बाई जोडे. अरे देवा,
आहे
अरे चंदू, अरे तू कशाला आला इकडं?
आहे
अरे गाड्या गोड्याचं कशाला आलास इकडं? आणि हे काय खायला लागलंस? हा चांगलं आहे का ते?
चालतंय. चांगली.
आणि मग तू जेवला नाहीस का? हे काय बी खायला लागलास? हा भूक लागली तुला? हा इकडं कशाला आलास पण?
हम्म.
अरे मी सरपण गोळा करते. हा
काही करमत नाही मला.
अरे भूक लागली तर वहिनीला जेवण मागायचं नाही का तू? हे काय खातो? हा चांगलं आहे का ते? हा बर, पण असं येत जाऊ नको बर का रस्त्याने बिस्त्याने.
चांगली. नाही, मग काही करमतच नाही.
हा का
नाही, मी तुझ्या संगच राहतो इथं.
नको बाबा, कशाला?
नाही आहे, मी इथंच राहत आहे.
अरे पण आता मला घरीच जायचं, घरीच जायचं ना आपल्याला.
नाही.
हा एवढं सरपण घेऊन घरीच जायचं आपल्याला.
अं, नाही घेऊ हे काय?
नको तू नको घेऊ ते, ते नको नको मी घेते.
नाही घेत नाही.
आणि इकडं तुला नाही येणार.
नाही घेत.
अरे आण आणि इकडं माझ्याकडे दे.
नाही नाही घेत नाही.
ते छोटं घे तू, छोटं घे, घे छोट, घे छोट, घे छोट.
जायचं कधी घरी जायचं.
हा हा चला घरी जाऊ. हा आणि असं येऊ नाही बर का, आणि असं काही बी खायचं नाही. चल.
दादा लालू आणा, दादा लालू आणा, मला दादा लालू आणा, दादा दादा माझा दादा मला लालू आणा, लालू लालू आणा दादा.
हा प्रेम.
अरे कोणी
हाय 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 हाय
येडे मला एवढा ए काय करतोय?
घुस खायचा घुस धर.
ऊस धर, पाणी पे. हं, हं.
ए, ए, अप, अ, जाऊ दे. सांग, हल. सांग नाही, हा, जा, जा.
सांग आया बापा सांग,
सांग ना जरा.
जा सांग.
दात लागेल तुला आणीन. येड येड आहे ते.
येडच आहे तू. ए वहिनीला बाय हे करतय,
दादा ठगत ठगत आल्या.
येड्यावानीच करतय.
सांग दादा नाव मा नाव आहे दादा तवाल्या. वट चड्डी, वट.
येडे ही.
दादाला आलं थंड केले दादाला सांगत आई आईकडे जातो आता गडी, आईकडे जातो.
काय म्हणशील, लय निवांत बसली तू? हा, अरे बोल की, का तू निवांत बसली?
आह, अरे दादा तू कधी आला?
मग आत्ताच.
आता आला व्हय.
तुला काय लय अशी काळजी करते?
बस इकडं बस.
हा
काळजी नको करू तर काय झालं रे?
का नेमकं काय झालंय?
अरे काय सांगू बाबा तुला काय झालं, नुसतं डोक्याला ताप आहे त्या चंदूचा.
ते काय करते?
काय करतो म्हणजे तुला नाही माहित का ते येडं गबाळ आहे मरणाचं.
येड आहे मग तुला काय असं त्रास दिला त्याने?
अरे मला त्रास होतो, सगळं मलाच करावं लागतंय, त्याचं खाणं पिणं सगळं, धुणं धाणं सगळंच मला करावं लागतंय.
त्याच आहे का तुझ्या काय डोक्यात असं नियोजन?
काय डोक्यात नाही विचार. अरे तुला काय सांगू, माझं सगळं सगळं नियोजनच हल्लंय. नवरा जातो कामाला, सासू जाते तिकडे शेतात कामाला, सगळं त्याचं मलाच करावं लागतंय.
हम्म. त्याला उचलायचा का?
काय बोलतोय तू?
उचलायचं का फक्त तू सांगायचं नाही कोणाला?
तू
कळता कामा नाही तुझ्या सासू सासऱ्यांचं कोणाला.
तू बोलतोय ते पण आहे बरं का. आयुष्यभर त्याचं दुखणं सहन करण्यापेक्षा तू जसं म्हणतोय त्याला उचललेलंच बरं.
नाही काय होईल ते इथं राहिल्याच्या नंतर परत तुम्हाला बी त्रासच होणार आहे ना पुढे भविष्यात, कारण की तुमच्यात हिश्श्याला बी भागीदार होईल.
बरोबर आहे ना? हा ना.
मग बघ काय करायचं.
मला हिस्सा फक्त कोणाला द्यायचा बियचा नाहीये, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली पाहिजे, माझ्या नवऱ्याच्या पण नाही.
आणि त्याचं जर मग तो जर इथं राहिल्याच्या नंतर होणार ना त्याच्या नावावर पण इथं जर राहिला तर
बरोबर आहे. मग काय करायचं रे दादा?
उचलू का त्याला रात्रीचा?
हे बघ दादा, तुला जे करायचं ना ते सगळं कर, फक्त तो इकडे आला नाही पाहिजे, नाही तर माझ्या घरचे मला देतील हाकलून.
हम्म. नाही नाही, तू काळजीच करू नको तेवढे,
मग काय तर, आणि तेवढं काम कर उचलायचं आणि लवकरच कर.
त्याला उचलणार मी,
काय
काय उचलायचं ग?
काळजीच करू नको.
आ?
काय उचलायचं?
अ, ते अ, सासूबाई ते अ, आपल्या रानात किती गबाळ झालंय नाही का, ते उचलायचं हो.
हा हा मग तुझ्या भावाला सांगतोय ते उचलायला.
नाही मी सांगतोय, नाही नाही आताच एवढं चालतो.
आणि तुम्ही तुम्ही कधी आले? हा का?
हा
ए, मग भावाला सांगते का आपल्या रानातलं गबाळ उचलायला?
<laughs> तोच म्हणला काय काम असेल तर सांग, मग
काय
काय म्हणलं, थोडं मदत बी केलीच पाहिजेत ना आल्याच्या नंतर.
सांगितलं.
हा का, कस काय आले येणं केलं?
हा
अगं, काय तुम्ही पण पाहुणं करताय असं,
करायला लागतं थोडंफार, काय त्याला.
भाऊ आहे ना शेवटी.
तुला तर काहीच कळत.
होय.
चंदू काय झालं बाळा?
काय भानगड काय
इकडे इकडे इकडे. अगो बाई, वल्ला कशाने झालं तू?
गावात गेलो, गावात पोरांनी पाणी अंगावर टाकले,
तुला सांगितलं होतं ना गावात जाऊ नको म्हणून.
मला मारलं बी त्यांनी दगडाने सगळे.
हा मारलं?
तू चल बरं गावात.
तू ना एक काम कर, तू जेवला?
नाही जायचं, चल.
तू जेवलाय का? हा मग तू जेवण कर, मी बघते त्यांच्याकडे.
नाही, ते तिकडे जायचं होतं गावात.
हा मी जा मी जाईन, तू पहिलं जेवण कर, चल.
हे? मला मारलं बघ.
हा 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 तू जेव, मी त्यांच्याकडे बघते, तंगडच तोडते त्यांचा. हा लय आगाऊपणा करतेत ना. हा.
बघितलं दादा कसा त्रास आहे मला हा असा, त्याच्यामुळं दररोजच झालं हे, त्याच्यामुळे लवकरात लवकर उचल.
काय दररोजच आहे काही? काळजीच नको करू तू, करतो मी,
मग काय तर, काय माझं तोंड बघत बसलाय, जा ना नियोजन कर ना, जा ना मग कर ना लवकर.
करतो रे, तू काळजी नको करू. हा, लगेच आजच.
एकदाच खपलं की मग मी या घराची महाराणी.
दहा पाच मिळते मालकाकडून.
बाबा किती भरायचे अजून?
अजून चार पाच गोण्या टाकून आले. हं? एवढं झालं म्हणजे मग जाऊ घरी. ऐक ना, तुला एक म्हणायचं होतं.
हा काय हो बाबा?
बागायतदार आलता ना, म्हणला त्यांच्या भाऊ आहे एक, पोरीचं लग्न करायचं असलं तर म्हणला बघा करा विचार, बोलावले त्यांनी, गेलो असतो.
हा. आणि पोरग कसं आहे काय?
पोरग आता भोळसर आहे जरा, पण त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आमचे उपचार चालू आहेत त्याच्यावर, मग ते उपचार केल्यावर लागेल रांकेल असं म्हणतात. आपण जाऊन पाहून तरी
मग
कवर ठेवणार तुला तरी अशी सांग बरं. मी आज आहे आणि उद्या नाही.
चांगलं असन तर कराय काय हरकत नाही ना.
मग आता अं, पैसा पाणी घर दार शेतीवाडी सगळं चांगले, आता फक्त त्या लेकराचा विषय.
हम्म.
दिसायला नीटनाटकं असलं तर मग आता उपचार. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा त्याची बायको असल्यावर अं, तिने थोडंसं टायमिंगला औषधं गोळ्या दिले की ते लवकर बरं होईल.
चाल मग बघू.
चला बघू आपण, आणि मग बघितल्यावर मला तू सांग.
बर चल.
काय रे लय मला म्हणलं ये तुला एक सांगायचं.
हे बघ.
काय झालं?
अगं चंदूसाठी ना एक पोरगी पाहिली.
खरं काय?
हा आणि ते कसं आहे, त्यांची परिस्थिती जरा नाजूक आहे, पण घेते मी सगळं सांगितलंय त्यांना.
अरे अरे ते तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आपला चंदू ह्यो असा त्यांना होईन का पसंत?
अगं मग का तसंच ठेवायचं का? मी सगळ्या गोष्टी सांगितल्यात. आणि कसं आहे, आता तू कामाला जाते, एक तर बायको माझी घरी असते, ती लक्ष देते का नाही देते, टायमावर गोळ्या देते का नाही देते हे माहित नाही आपल्याला. कसं एकदाच लग्न करून दिलं का तो त्याची बायको त्याला सांभाळ करीन, टायमावर गोळ्या औषध देईन.
बरोबर आहे. अरे तुझं
आपण इकडे तिकडे असतो, तो एकटाच असतो.
तुझं पण म्हणणं बरोबर आहे. माझं काय पिकलं पान आज आहे उद्या नाही. त्याचा एक हक्काचा माणूस त्याच्यासाठी पाहिजेच काळजी घेणार.
म्हणूनच त्यांना मी बोलवलेलं आहे की हा मी सांगितलं, म्हणलं या घरी बघा कसं आहे काय, मग सगळं सांगितलं, काही लपवलेलं नाही.
कधी आज येणार आहे? बरोबर आहे ना आपला चंदू असं आहे असं सांगितलं का त्याला?
हा सांगितलं. कुठं आहे चंदू?
चंदू आहे. चंदू, ए चंदू बाहेर ये, चल इकडे ये बरं.
अवघड आहे जरा, पण होईन सुधरण. कसं काळजी करणार असं.
आला का? हा, हळू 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 बस इथे खुर्चीवर, बस बस खुर्चीवर बस बस खुर्चीवर.
हळूचे हळूचे पडशीन, हळू.
आणि हे बघ मी काय सांगताय, तुझ्यासाठी ना पोरगी बघितली, लग्न करायचंय ना तुला?
लग्न
आबा.
I I ऐक,
दादाच लग्न माझं.
हा
हं,
पाहुणे आले ना पोरगी पसंत आहे का म्हटलं नुसतं हा म्हणायचं, बाकी काही बोलायचं नाही बरं का लय, बरं का?
हं, हा. हं, नाही. हं, हं, हा.
करायचं ना लग्न? शांत बस. मानसी ऐक ना, तुला एक सांगायचं ना, अं, अक्षयने ना चंदूसाठी पोरगी बघितली आणि ती पाहुणे येणारच आहेत आता.
काय काय सांगू?
हा बघायला.
चहा पाण्याचं बघ जरा, चहा ठेव जा.
हम्म
जा, ते येतील, चहा ठेव तोपर्यंत, ते आले की चहा द्या.
हा देते ना.
हा.
ये.
हे काय आलेच ते.
आले आले.
या या या.
या या
नमस्कार.
नमस्ते.
बसा ना.
नाही कशाला.
अहो बसा बसा, अहो मो- मोठे आहेत तुम्ही, बसा.
बसा बसा बसा. नाही बसा हो भाऊ बसा.
या. हा मुलगा आहे का?
हा.
हा मला काय
काय बघते एकदा व्यवस्थित. हं?
म्हणजे आता तुम्हाला तर मी सगळं सांगितलेलंच आहे.
हो, पण हं, एक काम करा, आम्ही गरीब माणसं आहेत, म्हणजे असं नको की बा आमची फसवणूक झाली म्हणून, आहे की नाही?
नाही नाही, तसलं काय होणार नाही, एकदा शब्द दिला तर दिला.
शंभर टक्के माझं लेकरू काळजी घेईन, ते गोळ्या औषधं टायमाला देईल, पण भविष्यात क्लिअर झाला मुलगा म्हणजे, नाही तर काय व्हायचं, तिची अवस्था राहिली तर. तुझं काय म्हणणं आहे बाळा? बघ, खूप मुलगा आहे आणि हो, त्यांचं म्हणणं आहे की काही असा जन्मता नव्हता, अपघात झाला, उपचार चालू आहे.
हा.
हे घ्या पाणी.
हो हो.
खरंच अहो तुम्ही ना लय देव माणसं आहेत बघा.
हे घ्या. खरंच किती गोड आहे खरंच मुलगी.
असं
हा पण बर का, सांभाळावं लागलं ना तुला खूप यांना, कारण की रात्रीचा असं गळा दाबते आणि परत ना जीव घ्यायला कमी नाही करणार.
न- न- नाही नाही, तसं नाही.
हा.
अरे क- बा- काय बावळट सारखं बोलती मानसी तू, असं कधी
का- काय बोलतीये?
अहो आई, तुम्हाला तरी शोभतं का असं खोटं बोलायला,
करते ती?
काय खोटं बोला
सोयरी करायला?
अक्षय अक्षय
नाही, काय नव्हतं. कधी कधी भीती वाटली का ते तसं करतो, पण काय नाही, गोळ्या समजा
घाब
चालू आहे.
टायमिंगला घाबरल्यावर.
घाबरतो ना.
आणि जेवण नाही ना आवडलं असं पाणी डायरेक्ट टाकून देतात मग.
हो.
नाही, एवढं काय नाही होत. अ- ऐ, जरा शांत बस, ते बघ स्वयंपाकात हो इकडं,
अहो पण बघा, आवडत दिसत
हो इकडं.
नाही हो, तसं काय असलं तर आम्हाला अगोदरच सांगावं व्यवस्थित.
का?
नाही, तसं काहीच नाही, जरा घाबरलं का गोळ्याचं औषध टायमावर नाही भेटलं का मग तसं करतो तो. टायमावर भेटलं कशाला काय करीन.
तुझं काय काय असेल ते स्पष्ट सांग, परत नको म्हणायला बाबा तुम्ही हे केलं.
हा.
तुझ्या मनावर आहे पोरी, आमचं काय जबरदस्ती नाही.
मग काय आहे ती परिस्थिती त्यांनी सगळी आपल्या समोर मांडली.
आणि तिचं काही तू मनावर घेऊ नको, ती मस्करी करत होती.
पाहुणं, गोळ्या टायमाला खाताल,
हा.
शी आवडते तुम्हाला, त्रास नाही देणार?
हा. बायको ना.
हा,
हा
हा.
हा.
त्रास नाही द्यायचे.
नाही.
आता काय आहे ते बळजबरी
म्हणजे कसं बळजबरी नाही आमची, पण कसं जर लग्न केलं तर खरंच आमच्यावर लय उपकार होतील तुमचे.
काय करायचं?
चाल.
चालतंय, चला बघा तुमच्या पद्धतीने काहीतरी अं, एखाद्या मंदिरात हार घालूत आपण.
हे बघ पोरी, तुला आहे ना
हा गोरकुल.
हा.
तुला आहे ना इथं काहीच कमी पडणार नाही, फक्त माझ्या पोराला नीट करतो, त्याला माया लाव. हम्म
तुम्ही तिची फक्त जबाबदारी स्वीकारा, नाही तर तुमची मंडळी होती काय, उगी त्रास नको तिला. नाही
तिचं नका काय मनावर घेऊ, ती अशी
नाही, ती जरा ती तशीच बडबड करते, काय नाही.
हा.
बरं
चालतंय. चला
चला मग
चहा घेऊ, नाही तर जेवणच करून जाऊ वाटलंस
चहा घ्या, चला चला
काय म्हणायचं तुला?
तर.
नाही.
चल चल.
चला या चहा घ्या.
माझं लग्न, माझं
हा हा
हा चल चल ये.
लग्न.
हो, चल.
काय दादा तू हा नुसते बड्या बड्या बाता मारतो, अजून तू काम करतोय उचलायचं.
करणार, काळजी नको करू तू.
काय काळजी नको करू, आता लग्न पण झालं आणि त्याची बायको इतकं काळजी घेती ना त्याची, तेवढी मी बी घेत नाही माझ्या नवऱ्याची, इतकं माग पुढं करती.
तू आहे ना एक काम कर, ज्या टायमाला ते समजे रानात जाते ना, तो एकटा घरी असेल त्या टायमाला मला फोन कर, नाही तुम्ही मोठी गाडी आणतो एखादी, करतो त्याचा पत्ता कट.
तसंच आता तसंच करावं लागणार आहे, तुझा पर्यायच काय उरलाय?
पण तू फोन करताना जरा काळजी घे, नाही तर समजा गोळवल बसेल.
तू नको सांगू मला, मला चांगलंच कळतं डावपेच कसे खेळायचे आणि कसे नाही.
मग तू तेवढं लक्षात कर, मला फोन कर घरी कधी नसताना.
करते मी फोन, पण तू लक्षात ठेव काम झालंच पाहिजे, किती काय झालं तरी
हा मग फोन कर. करणार, तुझ्यासाठी काम करणार मी, काळजी नको करू तू.
करावंच लागणार.
करणार आहे.
शेवटी प्रॉपर्टी माझी होणार हो झाली पाहिजे.
माझ्या ताईची प्रॉपर्टी झालीच पाहिजे, त्याच्यामुळे काळजीच करू नको तू.
हम्म.
शंभर टक्के काम करणार मी.
मग बर,
मी आज आहे ना, आज संध्याकाळच्या पारी शंभर टक्के करतो म्हणजे करतो. तुम्हाला फक्त फोन कर.
अरे जा बाबा, कर बाबा.
करणार, काळजीच नको करू आजच.
नुसतं बड्या बड्या बाता मारायच्या, केलं तर बरं होईन, मग मीच राणी. <laughs>
काय गोळ्या आणल्या का?
हे धरा गोळ्या. हो आता वाटतंय ना बरं?
आता बरं वाटतंय.
कुठं बाहेर जायचंय काय?
हम्म, जायचं होतं.
म्हणजे रानात फिरायला?
हम्म.
आणि गोळ्या खाल्ल्या की जरा आराम करायचा.
बर.
मी येते रानात जाऊन तवर.
नाही नाही, रानात नाही, इथंच राहा घरी.
का?
नाही नको.
आता बारकी आहे ना, जेवण बिवण वाढन.
नाही नाही नको नको. ते तिला पाठव रानात, तू नको जाऊ, तू इथंच राहा.
काय काय झालं
अं, रानात जायचं होतं तर ते म्हणते तू थांब, तिला पाठव म्हणून.
म्हणजे? भाऊजी मी जाऊ रानात? हो इतकं काय घाबरता? मी काय म्हणते,
हं.
हा.
अह, आणा इकडं गोळ्या मी देते, तुम्ही जाऊन रानातलं बघा, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मला रानातलं काही काम होत नाही.
नाही.
अगं गोळ्या खाल्ल्या त्यांनी आत्ताच.
हा का, खाल्ल्या
हा
हा घे हा घेतलं.
गोळ्या? अरे वा, खूपच काळजी घेते तू तर.
हा मग आता काळजी घ्यावंच लागेल ना.
चांगलंय चांगलंय, घे घे, अशीच काळजी घे.
बरं.
वहिनी तुम्ही रानात जा ना, तिला राहू द्या घरी.
का बरं भाऊजी? हो दररोज मी नव्हते जात रानात, आजच का जाऊ मग? मी काय म्हणते, तुम्ही जा रानातलं बघा, मी घरातलं आवरते.
हा
नाही नाही नाही, तिला घरीच राहू द्या.
हो ऐकत जा, ऐकत जा भाऊजी.
बरं जाऊ द्या, मी थांबते. अं, बाकीचं काही काम आव- असेल ते मी आवरते.
अहो कशाला, मी करते ना, तुम्ही रानातलं बघा. ते काय ना की मला शेतातली सवय नाहीये ना, त्याच्यामुळे म्हणते हो, नाही तर मीच गेले असते.
हा तसं पण हा.
हा
आणि ते राहिलंय ना बाकीचं काम, मग तुम्ही थांबा, मी येते हा. रानातून जाऊ.
हा हा जा जा, तुम्ही नको काळजी करू,
बर बर.
अ
चांगलीच काळजी घेते मी. हा जा जा.
बायको बायको बायको
काय बायको दादा, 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 अरे
माझ्या नवऱ्याचा आवाज बघा लागते काय झालं. आओ कुठे गेले? आत्या, आत्या,
दादा चल लवकर, मारून टाकू यांना. चल मार मार दादा, मारून टाक. मार. नाही येणार तुमची आई बी कोण.
माझ्या भावाला मारतो हा? भावाला मारतो माझ्या भावाला मारतो. हा?
दादा, अरे हिला काय अक्कल आहे का?
काय आणलं का म्हणजे बिचारा जीव घेता काय?
नाही जीव कुठं घ्यायचं तेव्हा?
मग मग काय करत होते तुम्ही?
अहो ते खाली पडलो म्हणून उचलायला आलतो.
खाली उचलत होते का तुम्ही?
काय लाज आहे का तुम्हाला?
हा उचलायला आलतो, खाली पडली होती इथे.
हा, याला जरा क- याच्या हाताखालून काढ इथं इथं इथं.
हा? होय, हिचं ऐकून माझ्या भावात जीव घेता का? घेऊ
अगं लाज वाटली.
काय
तुमच्या बहिणीची.
थांब, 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 थांब,
कसं काय नको मग? मा- माझ्या भावाचा जीव काय असंच आहे काय?
अहो आम्ही काय मारित होतो का थोडं?
मग काय करत होते?
अहो ते खाली पडले होते, उचलायचा प्रयत्न चालला होता आमचा, उचला ना.
अहो पाहुणा जरा तरी खरं बोला, जरा खरं बोला.
अहो तसं नाही,
अहो देवाला घाबरा, देव आहे देव आहे.
उचलायचा प्रयत्न करतो आम्ही, मारायचं कसं काय मारू?
आणि तुला लाज नाही
आहो
नाही नाही
वाटली का ग तिला संग असं वागतानी? हा,
थांब, याला बोलू दे.
काय झालं मला सांग.
दादा, तुझ्या बायकोचं ना लय दिवसापासून माझ्या डोळा होता, ते सारखे ह्यांना बोलवून घ्यायच्या
हा?
अहो
आणि ह्याला उ- घेऊन जा म्हणायचे. काय होतं, त्यांचं म्हणणं आहे की जमीन सगळी त्यांच्या नावावर झाली पाहिजे.
होय का?
नाही नाही हो चुकीचं आहे. नाही तसं
काय काय चुकीचं आहे म्हणजे? तुम्हाला काय करायचं आमच्या घरात काय चाललं चला कळत नाही का? हा,
नाही तसं नाही हो, तसं नाही करू.
तुम्ही मध्ये बोलायचं काय अधिकार नाही तुमचा. आणि तुम्हाला असं करायचं असेल ना तुमची बहीण लगेच घेऊन जाय, तू राहूच नको, तू राहूच नको आमच्या घरात अजिबात, हिला ठेवायचंच नाही.
नाही आओ आओ
आणि दादू तू आधी का म्हणून सांगितलं मला? हा,
मला तरी सांगायचं ना रे, मला सांगायचं होतं ना, आज इथपर्यंत घडलं नसतं हे सगळं.
नको म्हणलं दादा सांगायला.
आई खरंच चुकलं माझं, भावासारख्या भाऊजींना मी आणलं.
नाटक नका कर, चल निघ.
नको ना, सोडा ना मला.
निघायचं तू.
नाही हो, माफ करा ना मला.
भाऊजी, भाऊजी राहू द्या आता,
जा- जाऊ दे.
अगं काय लायकी आहे का तिची माफ करायची?
झालं गेलं, झालं गेलं, विसरून जाऊ. तिने काही मुद्दाम केलं नाही, तिला वाटलं की सगळी इस्टेट तिच्या नाव होईल म्हणून केलं तिने.
भाऊजी, मी आतापर्यंत तुमच्यासोबत खरंच खूप चुकीचं वागले हो, माफ करा मला.
दादा,
मला काहीच नको. सगळी इस्टेट आहे ना ती सगळी तुला घे. कारण मी आणि माझी बायको ना कुठं पण जातो आम्ही पोट भरायला. काय असेल ते सगळं ना त्यांना पाहिजे, त्यांची इच्छा आहे ना सगळं त्यांना द्यावं.
बघ बघ
तर मला काही नको.
नाही.
कुठं जाऊ नको तू, तुला कुठं जायचं बी नाही.
आणि आम्हाला प्रॉपर्टी नकोय, मला खरंच काहीच नको ग, खरंच नको.
बघ किती मोठ्या मनाचा आहे तो, नाही तर तू.
आणि त्याचा जीव घ्यायला निघाली होती आणि तुम्हाला बी कळत नाही का बहिणीचं ऐकून काही बी करता.
नाही कुठं आम्ही जीव घ्यायचा विषय नव्हता, ते तिथे खाली झोपलोय.
परत तुम्ही माझ्या दारात दिसले नाही पाहिजे.
नाही येणार.
तर तुला
अहो आता तरी खोटं बोलू नका.
दादा जाऊन दे, जा तू निघ.
जातो मी, काय अडचण नाही.
परत तुझा भाऊ माझ्या दारात दिसला नाही पाहिजे. झालं मग तू हाय तशीच निघून जायचं त्याच संग.
चुकलं माझं, माझ्या माहेरचे आपल्या घरी येणार पण नाही.
आणि व्यवस्थित वागायचं आणि व्यवस्थित राहायचं, वहिनीला त्रास द्यायचा नाही.
नाही, मी त्रास नाही देणार. आता मी त्यांच्यासोबत कामाला जाईन, शेतात बितात त्यांना काम करू लागन. मला शिकवा तुम्ही, करन मी.
चल.
चल.